Snow Music Studio. Snow Music Studio.
इसापूर गावाचा 24 तासापासून विद्युत पुरवठा बंद. वादळी वाऱ्याने खांब व विद्युत तार तुटले. दिग्रस तालुक्यातील इसापूर येथे मंगळवारी 10 जून रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार थैमान घातले होते. यात अनेकांच्या घरावरील टीनपत्रे उडून गेली, तर मोठमोठी झाडे पडल्याने जनजीवन विस्कळीत होऊन मोठे नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावरील मुख्य लाईनचे विद्युत खांब व तार तुटल्याने पुसद दिग्रस मार्गावरील वाहतूक अनेक तास ठप्प होती. यामुळे गावातील संपूर्ण विद्युत पुरवठा मंगळवार सायंकाळपासून पूर्ण खंडित झाला आहे. जवळपास 24 तासापासून विद्युत पुरवठा बंद असल्याने लाईन केव्हा सुरू होणार हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. 7 TV news, Yavatmal.